जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मानसी महाडिक. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ लोणेरे येथे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस संपन्न. माणगाव तालुक्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ बाटू कॉलेज येथे नुकताच रस्ता सुरक्षाबाबत मोटार वाहन विभाग, महाराष्ट्र राज्य, रायगड जिल्हा उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण यांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस जनजागृती अभियान कार्यक्रमास मार्गदर्शन म्हणून मोटार वाहन निरीक्षक सूर्यकांत गंभीर, किरण लोंढे व रोहित जाधव व लोणेरे विद्यापीठाचे अध्यक्ष प्राचार्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय चे मोटार वाहन निरीक्षक सूर्यकांत गंभीर साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच वाहतूक नियम कसे पाळावे यासाठी रोहित जाधव, मोटार वाहन उपनिरीक्षक यांनी प्रास्ताविक माहिती दिली. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मृणाली जाधव, माणगाव, रायगड.
आता थोडं सगळे की जे हेल्मेट न वापरता किंवा अगदी यंग जनरेशनमध्ये मृत्युमुखी पडतात, ह्याचा थोडा विचार करा. आपल्याला घडवण्यासाठी आईबापांनी जन्म दिला, शिक्षण दिलं, पण थोडीशी आपण चूक करतो. अपघात कोणाचा होतो? नवीन माणसाचा अपघात फार कमी, एक टक्का दोन टक्का एवढा नवीन माणसाचा. जसा तुम्ही जास्त गाडी चालवताय, जसा अनुभव वाढतो, एखादा मित्र के टी एम घेतला, माझी टी व्ही एस फुट्टी आहे, तर तुम्हाला हौस येते, बाबा मी बी के टी एममध्ये जावं. के टी एममध्ये बसले की आपोआप ती आतलं रक्त गोल फिरतं जोरात, आणि मग आपला चालण्याचा, बोलण्याचा, रस्त्यावर विचार करण्याचा आपण भान विसरत जातो. आपण घरी कोण आहे, आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं, आपण पुस्तक ज्ञान घ्यायसाठी किती खर्च केला हे त्यावेळेला बघत नाही. मित्र एवढ्या स्पीडनं जातो, मी एवढ्या स्पीडनं जातो, त्यांना ॲक्सिलेटर वाढवला, मी वाढवला, पण त्यावेळेला आपल्याला घडवणारी मागं माणसं किंवा ज्याची आत्ता लग्न झाले, मुलं आहेत, त्यांचं काय होणार हा विचार त्यावेळेला आपल्याला कळत नाही, कारण ती गाडी त्या एंडची असते. त्यामुळे सर्वांनी आपल्या मागं कोणतर आहे आपल्याला घडवण्यासाठी. देशाची बी आर्थिक नुकसान, आर्थिक हानी होती. आता तुम्ही कॉलेजमध्ये शिकता, त्यामध्ये शंभर टक्के फी तुम्ही भरता का, त्यामध्ये देशाचा काय तर थोडा बहुमोलाचा
अपघातग्रस्तांची मदत करणे माझे कर्तव्य आहे. मी सदैव स्वयंप्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे व कायद्यातील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करीन. मी शपथपूर्वक प्रतिज्ञा करतो की माझा देश अपघातमुक्त होण्यासाठी सुरक्षितपणे वाहन चालवण्याची पात्रता माझ्या अंगी यावे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन. रस्ता सुरक्षेचा प्रचार व प्रसार आणि देशबांधवांच्या सुरक्षेत माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
आज आपल्या प्रादेशिक परिवहन अधिकारी माननीय देवकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण लोणेरे येथील बाबासाहेब आंबेडकर तंत्र तंत्रशास्त्र विद्यालय येथे विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती करण्याची मोहीम त्या अंतर्गत कार्यक्रम घेतला. त्यामध्ये विद्यार्थ्यांना जास्त प्रबोधन करण्याची गरज आहे, कारण अठरा ते वीस वर्षामधील विद्यार्थी लायसन काढल्यानंतर पहिल्यांदा येतो, त्यावेळेस त्याला आणि त्याच्याबरोबर फॅमिलीला आपल्या रस्त्या सुरक्षेबद्दल जास्त माहिती अवगत करून देणे आमचं कर्तव्य आहे. त्याच दृष्टीने हा आमचा प्रयत्न राहिला की विद्यार्थ्यांनी स्वतः बी त्याचं मार्गदर्शन आकलन करून घ्यावं आणि घरच्यांनाही आकलन करून द्यावं. त्यासाठी हे शाळेमध्ये आपल्याला घेणे अतिशय आवश्यक वाटतं.